राजाभाऊ राऊत, बार्शीमधनं देखील तुम्ही ताकद त्या ठिकाणी दिली पाहिजे. तुम्ही त्या बाबतीमध्ये जबाबदारी घेतली पाहिजे. बाकीचे सगळेजण तुम्हाला साथ द्यायला आहेत. आमचे बसवराज पाटील, आमचा डॉक्टर अफसर शेख आणि आमचे त्या भागातले लोकप्रिय आमदार, आमची भावकी अभिमन्यू पवार, त्यांनी देखील औशामधनं 1 लाखाचं लीड दिलं पाहिजे. 1 लाखाचं लीड. त्यामध्ये कुठली अडचण येता कामा नये. उमरग्यामध्ये आमचे आमदार त्या ठिकाणी आहेत, त्याच ज्ञानराज चौगुले आणि तिथं आमचा सुरेश बिराजदार आहे. ह्या निवडणुकीला मी सुरेश बिराजदारला तयारी करायला सांगितली होती, परंतु काही अडचण आली, मी त्याला थांबवलं. पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो, सुरेशला मी थांबवलेलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधिमंडळामध्ये नेल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचा मान सन्मान शेवटी आम्ही ठेवणार. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाहीत. आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. ह्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.